अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणजे नो आपणास माहितीच असेल की येत्या रविवारी म्हणजेच पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दिवशी रविवार आहे आणि या दिवशी आपली महाशिवरात्र तिथी आलेली आहे. आता महाशिवरात्री आपणास माहिती आहे की सर्व आपल्या जे शिवभक्त आहेत, जे आपले सर्व काही आपले भगवान शंकरांचे भक्त आहेत, त्या सगळ्यांसाठी अतिशय मोठा हा दिवस असतो महाशिवरात्र म्हणजे. जसं बघायला गेलं तर खूप जण सोळा सोमवार असतील भगवान शंकरांचे, सोबत प्रदोष काळातले व्रत असतील किंवा सोमवारी का असेना, नक्कीच मनोभावे श्रद्धेने त्यांचं व्रत करतात, उपवास करतात, सेवा, मंत्र, स्तोत्र, अभिषेक, मंदिरात नित्यनियमाने जाणे हे सर्व गोष्टी करत असतात. कारण की का आपणास माहिती आहे की भगवान शंकर हे साम सदाशिव आहेत, भक्तांच्या एका हाकेला ते धावून येणारे आहेत. आणि आपणास तर सांगितलंच आहे मी कालच्या व्हिडिओमध्ये की आपल्याला जन्म द्यायचं काम ब्रह्मदेव करतात, आपल्याला पालन पोषणाचं काम आपले भगवान विष्णूंकडे आहे आणि आपल्याला मोक्ष देण्याचं काम हे आपल्या भगवान शंकरांकडे आहे. त्यामुळे भगवान शंकरांनी जर आपण मनोभावे श्रद्धेने सेवा जर केली, त्यांची मनोभावे श्रद्धेने फक्त अभिषेक जर त्यांचा आपण केला, एक लोटाभर पाणी जर त्यांच्या आपण मूर्तीवर वाहिलं तरी सुद्धा आपल्याला भरभरून पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं, आपल्या सर्व इच्छा देखील पूर्ण होत असतात. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की महाशिवरात्री दिवशी आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवरती किंवा आपल्याला त्यांच्या मंदिरामध्ये असेल किंवा घरी असेल, आपल्याला एक विशिष्ट प्रकारच्या काही वस्तूने अभिषेक त्यांना करायचा आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही आपल्या सांसारिक अडचणी असतील, समस्या असतील, तर सगळ्यांचं आपलं निराकरण होऊ शकतं, तेही शंभर टक्के. आणि महाशिव महाशिवपुराण आपणास माहिती असेल, खूप लोकांनी ऐकलं पण असेल, त्या शिव महापुराणानुसार सुद्धा आपल्याला मी काही सांगणार आहेत गोष्टी, त्या तुम्ही जर अर्पण केल्या महादेवांच्या पिंडीवर तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के त्याची अनुभूती येणार आहे. तर आपण जास्त वेळ न घालता त्या वस्तू कुठल्या आहेत किंवा त्या गोष्टी कुठल्या आहेत ज्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे, जास्त काही महागडा नाही, जास्त काही कठीण नाही आहे, अत्यंत साध्या सोप्या आहे, घरगुती अशा आहेत, त्या नक्कीच जाणून घ्या. व्हिडिओ त्यासाठी नक्कीच पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित येईल. तर मंडळींनो, आपण सांगितल्याप्रमाणे येत्या पंधरा तारखेला म्हणजेच येत्या रविवारी, पुढच्या रविवारी महाशिवरात्र आली आहे. जसं बघायला गेलं तर प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्र ही तिथी असते, पण माघ कृष्ण पक्षातील चतुर्दशीच्या दिवशी जी महाशिवरात्र येते ती अत्यंत मोठी असते. आणि असं म्हटलं आहे शास्त्रानुसार, तर तुम्ही महाशिवरात्री जर उपवास केला, मनोभावे श्रद्धेने व्रत केलं, त्यांचं सगळं काही सेवा उपासना सर्व अभिषेक जर त्या दिवशी आपण केल्या तर नक्कीच आपल्याला संपूर्ण प्रदोष काळात जे काही प्रदोष व्रत असतात, प्रदोष काळ जे असतात, ते संपूर्ण आपल्याला फळप्राप्ती या एका महाशिवरात्रीच्या व्रताने मिळत असते. त्यामुळे भरपूर म्हणजे भरभरून लोक या दिवशी खूप सेवा, मंत्र, स्तोत्र, अभिषेक खूप मोठ्या प्रमाणात करत असतात. सोबत मंदिरामध्ये जर बघायला गेलं तर एकही असं महादेवांचं किंवा शंकरांचं मंदिर नसेल, छोटं मोठं, तिथे सगळ्या मोठ्या प्रमाणात गर्दी असणार म्हणजे असणार. म्हणजे आता चौदा तारखेला रात्री बारा वाजल्यापासूनच आपल्याला बघायला मिळेल की किती गर्दी असते. कोणी कोणी आदल्या दिवशीच दर्शन घेतं, आदल्या दिवशीच अभिषेक वगैरे असतात, भरभरून प्रमाणात इथे गर्दी असते.
तर मंडळींनो, आता आपल्याला माहिती असेल की भगवान महादेव हे साम सदाशिव आहे. भगवान भक्तांच्या एका हाकेला ते धावून येतात आणि लवकर प्रसन्न होणारे असे आपले भगवान शंकर आहेत, महादेव आहेत. तर नक्कीच आपण जर त्यांच्या महाशिवरात्री दिवशी आपण नक्कीच उपवास करणार आहोत, आपण संकल्पयुक्त आपण व्रत करणार आहोत, सेवा करणार आहोत, रुद्राभिषेक देखील करणार आहोत. आणि हो, ज्यांना कोणाला महाशिवरात्री निमित्त घरच्या घरी रुद्राभिषेक कशा पद्धतीने करायचा आहे, साध्या सोप्या पद्धतीने संपूर्ण कृतीयुक्त मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आपण तो जाऊन व्हिजिट करू शकता त्या चॅनल म्हणजे व्हिडिओवरती, की तुम्हाला कळेल की घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपण घरच्या घरी अभिषेक म्हणजे रुद्राभिषेक कशा पद्धतीने करू शकतो ते त्यामध्ये संपूर्ण माहिती सांगितली आहे. आणि सर्वोत्तम काळ कुठला आहे, आपला निश्चित काळ पूजेचा, तो पण कालच्या व्हिडिओ सांगितला आहे, नक्की जाऊन चेकआउट करा. ज्यांनी अजून पाहिला नसेल त्यांच्यासाठी सांगते आहे. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक लोटाभर पाणी जरी आपण भगवान शंकरांच्या मूर्तीवर जर वाहिलं तरी सुद्धा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. असं नाही की हीच वस्तू पाहिजे तीच वस्तू पाहिजे, पण आता कसं आहे, आपल्या केंद्रातील मार्गदर्शनानुसार आपल्याला तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं कर्तव्य आहे आमचं, तर नक्कीच तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणार की आपला विशिष्ट प्रकारच्या वस्तू आहेत, गोष्टी आहेत ज्या आपण आपण मनोभावे श्रद्धेने जर अर्पण केल्या तर नक्कीच त्याच्या आपल्या त्या प्रत्येक गोष्टीने त्या प्रत्येक वस्तूचा अभिषेक केल्याने आपल्या समस्या सुटू शकतात. फक्त मनामध्ये श्रद्धा पाहिजे, भाव पाहिजे, बस. त्याचा मनी नाही भाव देवा मला पाव असं व्हायचं आणि फक्त आपण काहीतरी पाहिजे म्हणून त्या गोष्टी करतोय असं नाही करायचं. मनोभावे श्रद्धेने फक्त आपलं ती कृती करायची आणि म्हणजे ती <clears throat> इच्छा पूर्ण होणे न होणे सगळं काही भगवान शंकरावर सोडून द्यायचं आहे. तर आता सगळ्यात पहिले मग आपल्यालाच माहिती आहे की आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर जर तुमच्याकडे काहीच तुम्हाला वेळ नाही आहे किंवा कुठल्या वस्तू तुमच्याकडे नसेल तर यथाशक्ती मी सांगेल की तुम्ही लोटाभर पाणी जरी तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक जर केला, रुद्राभिषेक जर केला, प्यायच्या थंड पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. प्यायचं थंड पाणी घ्या, लोटाभर पाणी जर तुम्ही वाहिलं ओम नमः शिवाय म्हणून किंवा तुम्ही रुद्राभिषेक केला किंवा इतर मंत्रस्तोत्र महादेवांचे जर तुम्ही म्हणून महादेवांच्या पिंडीवर लोटाभर पाणी जरी वाहिलं तरी सुद्धा तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला मनशांती लाभते आणि मनशांती <clears throat> आपणास माहिती आहे की म्हणजेच मानसिक आरोग्य आपलं स्थिर स्थावर राहतं. आणि आजकालच्या युगामध्ये मानसिक आरोग्य नीट राहणं खूप गरजेचं आहे. मानसिक आरोग्य जर एकदा ढासळलं तर आपणास माहिती आहे की ते नुकसान आपल्या म्हणजे व्यक्तींचं होऊ शकतं, आपलं असेल किंवा घरातल्या व्यक्तींचं असेल किंवा आपल्या संपूर्ण कुटुंबाचं आहे ते होऊ शकतं. त्यामुळे लोटाभर पाणी, तेही थंड पाणी तुम्ही नक्कीच भगवान शंकराच्या पिंडीवर <clears throat> काही जर वस्तू नाही भेटला तर नक्कीच <clears throat> थंड आपण पाणी ते अर्पण करू शकाय करू शकणार आहात. तर तुम्हाला सांगितलं थंड पाणी अर्पण केल्याने मानसिक शांती लाभते आणि मनोकामना देखील पूर्ण होतात. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजेच काय, दूध. दूध आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर आता सगळेजण आपणास माहिती आहे की पंचामृत असेल, तुम्ही पंचामृत एकत्र करून सुद्धा अभिषेक करू शकता. जर त्यांची इच्छा असेल की विशिष्ट वेगवेगळ्या वस्तू घेऊन आपण अभिषेक करायचा आहे भगवान शंकरांच्या पिंडीवरती, मूर्ती आपला मूर्ती नाही सॉरी पिंडीवरती, तर नक्कीच तुम्ही करू शकता. आणि अजून एक गोष्ट, या सगळ्या ज्या वस्तू मी आता सांगणार आहे टप्प्याटप्प्याने, त्या तुम्ही, मी तर म्हणेल किंवा घरच्या घरी आता प्रत्येकाच्या देवघरामध्ये भगवान शंकरांची पिंड असणारच आहे, त्यामुळे तुम्ही शांतपणे सावकाश मंत्र स्तोत्र उच्चार करून तुम्ही घरच्या घरी अभिषेक करू शकता. आता जर मंदिरात जाऊन तुम्ही या गोष्टी व्हायचं म्हणताल तर खूप गडबड होणार आहे, खूप गर्दी असणार आहे, अक्षरशः एकमेकांना लोटालोट होऊ शकते, तुम्हाला काही त्या वस्तू शांतपणे करता सुद्धा येणार नाही आहे. त्यामुळे प्रत्येक देवघरामध्ये भगवान शंकरांची पिंड असणारच आहे पंचधातूची, त्याच्यावर तुम्ही मनोभावे श्रद्धेने अभिषेक केला तरी सुद्धा चालणार आहे. तिथे सुद्धा जर अभिषेक केला तरी सुद्धा तुम्हाला भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होणारच आहे. दुसरं तुम्हाला सांगितलं दूध. दूध तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीशी अर्पण करायचं आहे. खूप जण अर्पण करणारच आहे, पण त्याच्या मागचं आपल्याला म्हणजे काय कारण आहे दूध अर्पण करायचं ते पण आपल्याला कळायला पाहिजे आणि त्याचं काय फळप्राप्ती मिळते ते पण कळायला पाहिजे. तर दूध हे कच्चं असावं आणि कच्चं दूध जर तुम्ही त्या दिवशी अर्पण केलं आणि थंड असावं ते. कच्चं दूध म्हणजे आपणास माहिती असेल, आपण ज्यावेळेस बाजारात दूध आणतो तर ते तापवायचं नाही, तापवून थंड करून ते थंड दूध नाही, कच्चं दूध आपण ज्यावेळेस बाहेरून दुधाची पिशवी किंवा दूधवाल्या मामाने दूध दिल्यानंतर ते डायरेक्ट दूध थोडंसं बाजूला वाटीत काढून ठेवायचं आणि त्या दुधाने आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा असतो. ते दुधाचा अभिषेक केल्याने, थंड दुधाचा म्हणजेच कच्च्या दुधाचा जर अभिषेक केला तर नक्कीच आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. दुसरी आहे ती म्हणजेच मध. मध आपल्या आयुष्यामध्ये काही पण तुमच्या आयुष्यातला म्हणजे आयुष्य तुम्हाला असेल किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तीला असेल, दीर्घ आजार आहे तो बराच होत नाही आहे, अशा प्रकारचं काही असेल, आजार पण असेल किंवा तुमच्या जर नातेसंबंधामध्ये काही वितुष्ट निर्माण झाला आहे, नातेसंबंध तुमचे काही ठीक नाही आहेत, तर नक्कीच भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्ही ओम नमः शिवाय म्हणून सुद्धा तुम्ही दुधाचा अभिषेक करू शकता. कच्चं दूध आणि थंड असावं बस, एवढं तुम्हाला एक चमचा दोन चमचा तुम्ही नक्कीच किंवा पाच चमचे तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे, तो पण कच्च्या दुधाने. तर त्यानंतर दुधानंतर ते म्हणजे मध. मधाने जर आपण एक चमचाभर मध जर आपण भगवान शंकराच्या पिंडीवर अशी अभिषेक जर त्याने केला तर नक्कीच आपल्या घरामध्ये किंवा आपल्या स्वतःला जर काही आजार पण असेल, दीर्घ आजार चालू आहे, घरातली एखादी व्यक्ती खूप आजारी आहे, तर नक्कीच त्या व्यक्तीसाठी आपण प्रित्यर्थ जर आपण भगवान शंकरांच्या पिंडीवर जर मधाचा अभिषेक केला ओम नमः शिवाय म्हणून किंवा इतर स्तोत्र मंत्र म्हणून, तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आणि सोबतच जर तुमच्या कुठल्या घरातल्या व्यक्तींमध्ये किंवा नाते नातेवाईकांमध्ये नातेसंबंधामध्ये वितुष्ट निर्माण झाला आहे, काही गोडवा निर्माण नाही होत आहे त्याच्यामध्ये, तर नक्कीच मी सांगेल की बा मधाने नक्कीच मधा मध म्हणजे गोड असतं, गोडवा असतो मधामध्ये, तर नक्कीच मधाने अभिषेक त्या दिवशी भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायला विसरू नका. आणि नातेसंबंध देखील तुमचे सुधारणार आहेत. आणि सोबतच दीर्घ आजार काही घरामध्ये असेल किंवा आजार पण असेल किंवा भविष्य काळात काही आजार पण येऊ नये असं वाटत असेल तर नक्कीच त्यांनी अभिषेक करावा. त्यानंतर येतं ते म्हणजेच काय, सगळ्यात महत्वाचं सगळ्यांच्या आयुष्यात ही म्हणजे मला वाटतं गोष्ट खूप महत्वाची आहे ती म्हणजेच लक्ष्मी प्राप्ती. लक्ष्मी प्राप्ती व्हावी असं कुठलीच अशी व्यक्ती नसेल की जिला लक्ष्मी प्राप्ती व्हावी किंवा होऊ नये असं वाटत असेल. नक्कीच प्रत्येकाला लक्ष्मी ही प्रिय आहे, पैसा प्रिय आहे, सुख समृद्धी ऐश्वर सगळं काही प्रिय आहे. तर या गोष्टी आपल्याला मिळण्यासाठी भगवान शंकराच्या पिंडीवर आपल्याला शिव महाशिवरात्रीला उसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे. उसाच्या रसाने भरपूर जण त्या दिवशी गर्दी करतात, मंदिरामध्ये असेल किंवा घरामध्ये असेल तर उसाच्या रसाला खूप जास्त प्राधान्य असतं आणि आपल्या केंद्रात पण सांगितलं आहे उसाच्या रसाने जर तुम्ही भगवान शंकर पिंडीवर आपण अभिषेक जर केला किंवा चमचाभर किंवा पाच चमचे जर आपण त्यांना याच्यावरती आपण रस जर आपण वाहिला किंवा अभिषेक जर केला ओम नमः शिवाय किंवा मंत्र म्हणून, तर नक्कीच आपल्याला लक्ष्मी प्राप्ती, सुख समृद्धी, ऐश्वर आपल्याला प्रदान होत असतं. त्यानंतर जे आहे ते म्हणजे संतान प्राप्तीसाठी भरपूर जणांना इच्छा असते संतान प्राप्ती व्हावी, तर त्यासाठी महादेवांची सेवेला खूप जास्त प्राधान्य दिलं जातं आणि भगवान विष्णूंच्या. तर नक्कीच मी सांगेल की संतान प्राप्ती जर तुम्हाला व्हावी असं वाटत असेल किंवा घरातली एखाद्या व्यक्तीला संतान प्राप्ती होत नाही आहे, नातेवाईकांमध्ये असेल, कोणी असेल, त्यांना नक्कीच ही सेवा सांगा की संतान प्राप्तीसाठी तुम्हाला गाईचं गाईचं कच्च्या दुधाचा अभिषेक भगवान शंकरांच्या पिंडीवर करायचा आहे. गाईचं कच्चं दूध म्हणजेच न तापवलेलं कच्चं दूध असावं. त्यानंतर ते म्हणजेच काय, तर आपल्याला जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला स्वतःला किंवा घरातल्या व्यक्तींना किंवा कुटुंबाला जर प्रखर पितृदोषाने घेरलेला आहे किंवा प्रखर पितृदोष तुम्हाला सांगितलेला असेल, मग तो प्रखर असेल किंवा साधा असेल, पण पितृ जर पितृदोष जर असेल तर नक्कीच मी सांगेल शंभर टक्के महादेवाच्या पिंडीवर किंवा शंकर महादेवांच्या पिंडीवरती महाशिवरात्रीला काळ्या तिळाचा अभिषेक करायला विसरायचं नाही. काळ्या तिळाला आपणास माहिती खूप जास्त महत्व आहे. जर पितृदोषासंबंधित काही समस्या असतील तर नक्कीच आपल्याला आपण कशी मूठ कशी वाहतो आपण श्रावण महिन्यामध्ये, त्या पद्धतीने काळ्या तिळाची तुम्हाला मूठ व्हा किंवा तुम्ही अभिषेक जर त्यांनी केला तर अतिशय उत्तम. तर नक्कीच पितृदोष असेल तर काळ्या तिळाचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्या आणि तांदूळाचं पण पांढरे अख्खे तांदूळ असे पांढरे अख्खे तांदूळ त्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता त्या दिवशी. त्यानंतर ते म्हणजे दही. दही अर्पण जर आपण केलं भगवान शंकराच्या पिंडीवर तर नक्कीच आपला आपल्या जी काही कामं अडलेली आहेत, आपल्याला ज्या कामामध्ये यश मिळत नाही आहे, खूप रखडलेली ती कामं आहेत, मग कोर्ट कचेऱ्यांची असेल किंवा कुठली कामं असेल, तर ते शुभ कार्य पूर्णत्वाला जावी किंवा ती कामं आपली यशाच्या मार्गाने पुढे जावी, तर या असं वाटत असेल तर नक्कीच दह्याने आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. आता दही अर्पण करताना ते तांब्याचा आपला लोटा असतो बघा, किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला दही घ्यायचं नाही आहे. असं म्हटलं जातं की बा दही आणि तांब जर एकत्र आलं तर ते विष तयार होतं त्याचं, आणि आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अशा प्रकारची गोष्ट विषयुक्त ही प्रदान करायची नाही आहे. त्यामुळे दही जर असेल तर छोट्याशा स्टीलच्या वाटीमध्ये तुम्ही घेऊन ते अर्पण करा चमच्याने, ते करायचं आहे. त्यानंतर आपल्याला डोक्यावर कर्ज बाजारीपणा, आता ही खूप लोकांना ही गोष्ट सतावते, डोक्याचं कर्ज वाढत चाललंय, ताई काय करू काय करू म्हणून, तर नक्की सांगेल महाशिवरात्र आहे, भगवान शंकराच्या पिंडीवर जर कर्ज असेल, डोक्याचं कर्ज वाढतच चाललं आहे, कमी होत नाही आहे, तर नक्कीच तुम्हाला मसूर डाळ, अख्खी मसूर डाळ असेल त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे भगवान शंकराच्या पिंडीवरती. त्यानंतर तुम्हाला मी सांगेल आता शिव महापुराणानुसार सुद्धा सुद्धा काही गोष्टी आहेत, आता ह्या पण आहेतच महत्वाच्या, पण शिव महापुराणानुसार सुद्धा आपल्याला महादेवाला कशाने अभिषेक करावा आणि त्याचे फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होते असं सांगितलं आहे शास्त्रानुसार. तर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ताप ज्वर आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकर फरक पडतो. सोबतच सुख आणि अपत्य वृद्धीसाठी महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मानले गेले आहे. बघा, शिवमहापुराणानुसार सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानंतर येतं ते म्हणजे आपल्या घरात लहान मुलं आहेत, अभ्यासामध्ये थोडेसे कमकुवत आहे, त्यांची बुद्धी तल्लख व्हावी वाटत असेल, स्मरणशक्ती मुलांची कमी आहे, अभ्यासामध्ये त्यांना शिकवलेलं कळत नाही किंवा <clears throat> लक्षात राहत नाही आहे, अभ्यासाची आवड निर्माण होत नाही मुलांमध्ये, तर त्या तल्लख बुद्धिमत्तेसाठी आपल्या विद्यार्थी दशेतील मुलांना मी खरं सांगेल त्यांच्या हाताने जर भगवान शंकरांच्या पिंडीवर साखर मिश्रित दूध, कच्चं दूध असावं, त्यात साखर मिश्रित असावी आणि ते महादेवाला अर्पण नक्कीच करावं, नक्कीच मला त्याची फळप्राप्ती होऊ शकते, मुलांमध्ये फरक जाणवतो. त्यानंतर ते म्हणजे शिवलिंगावर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अं, उसाचा रस लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर महादेवाला गंगेचं पाणी, गंगेचं पाणी जर असेल तुमच्याकडे किंवा गंगाजल जरी असेल तुमच्याकडे, ते सुद्धा तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलं तर नक्कीच मोक्ष प्राप्त होतो असं सांगितलं गेलेलं आहे. गंगाजल जर भेटलं तर अतिशय उत्तम. नक्की सांगेल केंद्रामध्ये बघा किंवा कुठे धार्मिक दुकानात गंगाजल नक्कीच भेटतं, तर नक्कीच तुम्ही त्याने अभिषेक केला तर अतिशय उत्तम असणार आहे. त्यानंतर म्हणजे काय, जर शारीरिक रूपामध्ये एखादा मनुष्य कमजोर आहे, कमजोर म्हणजे तुम्हाला कळत असेल की बघा खाल्लेलं अंगी लागत नाही, शारीरिक कमकुवत आहे, खूप त्याला एनर्जीच नाही आहे कुठल्या प्रकारची, खूप सतत आजारी असतो, तर त्या व्यक्तीला जर त्या व्यक्तीने म्हणजे एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्या व्यक्तीने गाईच्या शुद्ध तुपाने गाईच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते हे पण सांगितलं गेलेलं आहे. बघा सगळ्या मी वस्तू सांगितल्या आहेत टप्प्याटप्प्याने, यातल्या जेवढ्या वस्तू तुम्हाला अवेलेबल होतील तेवढ्याने तुम्ही अभिषेक करा तरी सुद्धा चालणार आहे. मी खरं सांगेल ह्या आपल्या सगळ्या घरगुती वस्तू आहेत, काही वस्तू आहेत, आता उसाचा रस वगैरे आपल्याला बाहेरून थोडा आणायला आणावा लागेल, तो पण काही जास्त महाग नाही आहे, पण जेवढं शक्य होईल तेवढं साहित्य एकत्र घ्यावं वाटी वाटीमध्ये आणि ते सगळं काही आपण भगवान शंकराच्या पिंडीवरती घरच्या घरी आपण हा अभिषेक करावा, संपूर्ण त्याचं फळ प्राप्ती आपल्याला मिळत असते. आता अभिषेक केलेल्या त्या पाणी असेल, मध असेल, दूध असेल, तूप असेल, उसाचा रस असेल किंवा इतर कच्चं दूध वगैरे सगळं आहे, तर त्याचं काय करायचं अभिषेक केल्यानंतर, ते अभिषेक केल्यानंतर ते थोडं सगळं घराणी घरामध्ये घरातल्या व्यक्तींना तीर्थ म्हणून थोडं थोडं आपल्याला प्यायला द्यायचं आहे. ते खूप प्रभावी असतं. नक्कीच मी सांगेल हे सगळं थोडं आणि प्रसाद म्हणून नक्कीच घरामध्ये घ्यायचं आहे. थोडंसं घरात शिंपडायचं, थोडंसं टॉयलेट बाथरूम सोडून घरामध्ये थोडंफार, आणि त्यानंतर ते उरलेलं जे आहे तर ते मी तर म्हणेन की संपून सुद्धा जाऊ शकेल, कारण की त्याच्यामध्ये सगळं आहे, दूध आहे, तूप आहे, दही आहे, सगळं काही आहे. तर नक्कीच उसाचा रस पण आहे, सगळं काही गोड असं असणार आहे. ते प्रसाद म्हणून तुम्ही सगळं संपवलं तरी सुद्धा चालेल, किंवा नाही संपल्या गेलं तर सगळं थोडंफार तुळशी सोडून इतर झाडांना जर टाकलं तरी सुद्धा चालणार आहे. पण नक्कीच या पद्धतीने तुम्ही या गोष्टींचा अभिषेक करा आणि आपल्या सौऱ्या सर्व काही आपल्या ज्या काही सांसारिक अडचणी आहेत त्यातून आपल्याला नक्कीच काही ना काहीतरी मार्ग हा सापडणार आहे. अशा प्रकारे व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.